तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. शिरोळचा शिवम माळकर ठरला 2024च्या डॉ.घाळी करंडकचा मानकरी, राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेत पटकाविले विजेतेपद. डॉक्टर घाळी कॉलेज गडहिंग्लज यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय आंतरमहाविद्यालयीन वक्तृत्व स्पर्धेत शिरोळ येथील शिवम संजय माळकर याने प्रथम क्रमांक पटकावून 2024च्या डॉक्टर घाळी करंडकचा मानकरी ठरला आहे. सध्या शिवम भारतीय विद्यापीठ इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट सांगली येथे MBAच्या प्रथम वर्षात शिकत आहे. सन 2022 साली याच स्पर्धेत शिवमची बहीण कुमारी प्रज्ञा श्रीकांत माळकर हिने उपविजेतेपद पटकाविले होते. या राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेत सांगली, सातारा, कोल्हापूर, परभणी, सोलापूर, पुणे, अहमदनगर, मुंबई अशा महाराष्ट्रातील अनेक ठिकाणच्या बहुसंख्य स्पर्धकांनी भाग घेतला होता. या स्पर्धेत शिवमने द्रष्टाराजा लोकराजा राजर्षी शाहू महाराज या विषयावर आपले विचार अत्यंत प्रभावीपणे मांडले होते. त्याला रोख रुपये 7001 आणि डॉक्टर घाळी चषक व प्रमाणपत्र देऊन महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ, संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी यांच्या हस्ते व महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दत्ता पाटील, स्पर्धा विभाग प्रमुख प्राध्यापक महेश कदम, बहुसंख्येने उपस्थित असलेले प्राध्यापक, विद्यार्थी व विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात आले आहे. या स्पर्धेसाठी शिवमला भारती विद्यापीठ इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट सांगलीच्या संचालिका डॉक्टर पल्लवी जामसंडेकर व प्राध्यापकांचे मार्गदर्शन लाभले. त्याने मिळवलेल्या या यशाबद्दल त्याचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.